पुनर्विचार याचिकेवर सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली आणि इन कॅमेराप्रमाणे न्यायमूर्तींमध्ये सुनावणी देवेंद्र फडणवीसांच्या काळातील आरक्षणावर ही पुनर्विचार याचिका आहे आणि आता अकरा सप्टेंबर रोजी या मुद्द्यावर सुनावणी होणार आहे आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दिल्लीचे प्रमोद जगताप आपल्यासोबत आहेत प्रमोद इन कॅमेरा ही सुनावणी होणार आहे आणखी काय महत्वाचे मुद्दे आहेत बंद दाराड ही सुनावणी होणार आहे मुख्य न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड आणि इतर दोन न्यायमूर्तींच्या बंद ही सुनावणी होणार आहे देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते चौदा ते एकोणीस त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी जे मराठा आरक्षण दिलं होतं दहा टक्के ते आरक्षण मुंबई उच्च न्यायालयाने मान्य केलं होतं मात्र सुप्रीम कोर्टानं ट्रिपल टेस्ट पास न केल्यामुळं ते आरक्षण फेटाळून लावले होतं आणि त्याच संदर्भातली ही किरेटिव्ह पिटिशन उपचारात्मक याचिका याचिका जी आहे ती दाखल झालेली आहे खरं तर मागच्या सात आठ महिन्यांनंतर ही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये या सुनावणीसाठी लागलेली आहे त्यामुळे सुनावणीमध्ये नेमकं न्यायमूर्ती काय करतं ते बघणं महत्वाचं असणार आहे ही अशा पद्धतीची याचिका ज्या आहेत उपचारत्मक याचिका या बंद दारा आड होत असतात तिथं कुठल्याही वकिलांना विश्वास करता येत नाही जर न्यायमूर्तींना वाटलं की यावरती पुन्हा विचार करण्याची गरज आहे तरच अशा पद्धतीची याचिका पुन्हा एकदा सुनावणीसाठी घेतल्या जातात पण त्याचं प्रमाण जे आहे गेरी ते कमी आहे त्यामुळे ही याचिका कोर्ट स्वीकारणार फेणार हे बघणं महत्वाचं दुसरा मुद्दा बघायला गेलं गेली आपण तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आता पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाच्या विरोधात देखील मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली आहे पण सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका निश्चितच आणि आता कोर्ट काय सुनावणी दरम्यान कोर्ट काय प्रमुख तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद